Hindi कलाविश्वातील एक महत्त्वाचं नाव म्हणजे अभिनेत्री अंकिता लोखंडे. पवित्र रिश्ता या मालिकेतून अंकिताने मालिका विश्वात पाऊल ठेवलं. तर 2021मध्ये तिने विकास जैनसोबत लग्नगाठ बांधली आहे. अंकिता अनेक गोष्टींमुळे नेहमीच चर्चेत असते, पण त्यासोबतच ती चर्चेत असते ते म्हणजे तिच्या आलिशान घरामुळे. पण अंकिताचं घर नेमकं कसं आहे, आजच्या व्हिडिओमधून जाणून घेऊया. नुकतंच अंकिताने झूम या यूट्यूब चॅनेलसोबत तिच्या घराची झलक शेअर केली होती. अंकिताच्या घराचं नाव आहे the happy place. अंकिताने तिच्या पूर्ण घराला व्हाईट हाऊस बनवलं आहे. म्हणजेच तिच्या पूर्ण घरात सफेद रंगाच्याच वेगवेगळ्या शेड्स आपल्याला पाहायला मिळतात. झूमसोबत बोलताना तिने यामागचं कारण सुद्धा सांगितलंय. ती म्हणाली की मला हे घर असं बनवायचं होतं की जिथे आल्यानंतर मनाला शांती मिळेल आणि आपण जेव्हा शांतता म्हणतो तेव्हा आपल्या डोक्यात एकच रंग येतो, तो म्हणजे सफेद. तर अंकिताच्या घरात एक वेगळं देवघर करण्यात आलंय. अंकिताच्या देवघरात स्वामी समर्थ आणि विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तीची सुद्धा स्थापना केली आहे. तर घरातील लिव्हिंग एरिया म्हणजेच घराचा हॉल खूप मोठा आहे. या हॉलमध्येच थिएटर रूम सुद्धा बनवण्यात आलंय. तर हॉलमध्येच विकी आणि अंकिताची एक पेंटिंग आपलं विशेष लक्ष वेधतं. यासोबतच आणखी एका गोष्टीवर आपलं लक्ष जातं ते म्हणजे हॉलमध्ये असणारे झुंबर आणि सोफा. अंकिताने झूमला दिलेल्या मुलाखतीत म्हटले की कोरोनाच्या आधी ते दोघे इटलीला गेले असता तिथून ते या सर्व एक्सक्लुझिव्ह गोष्टी घेऊन आलेत. तर त्यासोबतच अंकिताला मोकळी हवा आवडत असल्यामुळे घरात मोठ्या बाल्कनी आहेत. या बाल्कन्यांमध्ये झाड आणि झोपाळा सुद्धा लावण्यात आलाय. तर आपण वास्तुशास्त्राला मानत असल्यामुळे घराची पूर्ण रचना ही वास्तुशास्त्रानुसारच केली असल्याचंही अंकिताने यावेळी सांगितलं. तर घरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी अंकिताने फोटो फ्रेम्स सुद्धा ठेवल्यात. तर भिंतीवरील घड्याळ सुद्धा आपलं विशेष लक्ष वेधतं. तर घराच्या थीमनुसारच घरातील इतर गोष्टींची सुद्धा मांडणी करण्यात आली आहे. घरात सफेद रंगाचे वेगवेगळे शेड्स तर आपल्याला पाहायला मिळतातच. तर बेडरूममध्ये आपल्याला सफेद सोबतच हलका राखाडी रंग सुद्धा पाहायला मिळतोय. तर हॉलमध्ये मोठा पूल टेबल सुद्धा ठेवण्यात आलाय. तर अंकिताचं किचन सुद्धा खूप मोठं आणि आलिशान आहे. घरातील प्रत्येक गोष्ट ही अगदी विचार करून सजवण्यात आली आहे. अंकिता आणि विकीचं हे आलिशान घर तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.